अक्षय तृतीया सणाच्या दिवशी खानदेशात प्रत्येक घरी मातीच्या घागरीची पूजा केली जाते. अक्षय तृतीया खानदेशात मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी प्रत्येकाच्या घरी मातीच्या घागरींची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला आंब्याचा रस, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घागरीमध्ये पाणी भरून पूजा केली जाते. त्यासाठी बाजारामध्ये घागर घेण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. घागर तयार करणारे कुंभार गेल्या 2 महिन्यांपासून संपूर्ण कुटुंब घेऊन घागर बनवण्याच्या कामाला लागतात आणि अक्षय तृतीयेच्या 2-3 दिवसांआधी बाजारात घागरी विक्रीसाठी आणत असतात. मातीच्या घागरीची किंमत 100 रुपये असल्यानं नागरिक पूजेसाठी मोठ्या प्रमाणावर घागरी घेऊन जातात. आज अक्षय तृतीया असल्यानं पूजेसाठी मातीची घागर घेऊन जाण्यासाठी नागरिकांनी बाजारात एकच गर्दी केली होती.
हे पारंपरिक जुनी रूढी आहे आणि घागर भरल्याने आत्म्यास शांती लागते, त्या हिशोबाने घागर भरली जाते.
ही घागर म्हणजे आपल्या पूर्वजांची आपल्याला त्या निमित्ताने आठवण होत असते आणि आज अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण जे काही पुरणपोळीचा स्वयंपाक करतो त्याचा नैवेद्य आपण आईवडिलांना त्या निमित्ताने दाखवतो आणि आपल्या आईवडिलांची आपल्याला आठवण होते. परंतु आता नवीन पिढीला जर आपण पुढच्या पिढीला जर सांगायला गेलो, त्यांना माहिती पण नाही काही की घागर कायसाठी भरतात किंवा घागरीचं महत्त्व काय आहे. या नवीन पिढीला आता या गोष्टींची आठवण पडून देईल. मग त्या नवीन पिढीला आपल्याला जागृत करण्यासाठी किंवा त्यांना पण पुढील माहिती मिळण्यासाठी आपण या अशा प्रकारच्या गोष्टी जर केल्या तर बालमनावरती त्याचा संस्कार होत असतो आणि आपल्या आईवडिलांची त्या निमित्ताने आपल्याला आठवणी स्मरणात कायम राहत असते. आणि जीवनामध्ये अशा पद्धतीने आपण आपल्या आईवडिलांची आठवण ठेवली तर आपले येणारी पिढी आपली आठवण पुढे ठेवतील. याच्यातून हे आपल्याला एक दाखवण्याचा हा एक हेतू.